शिरपूर दुचाकी चोरीचा शोध घेत असताना पोलिसांना दुचाकी चोर आढळून आला. त्याची चौकशी केली असता त्याच्याकडून चोरीच्या तब्बल सहा दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. शिरपूर शहर पोलीस ठाण्यात राकेश दुरसिंग बर्डे, राहणार पाणी फिल्टरजवळ वरझडी रोड, हे सेंटरिंग काम करतात. त्यांनी दिनांक चार रोजी सकाळी आठ ते दुपारी एक वाजेच्या सुमारास त्यांची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन दुचाकी क्रमांक एम पी शेहेचाळीस झेड ए बारा एक्क्याऐंशी शहरातील पाटीलवाडा येथील बालाजी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर हँडल लॉक करून उभी केली होती. ते अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. त्यांच्या तक्रारीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. यात पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदारामार्फत वेगाने तपास चक्रे फिरविली असता शोध पथकाचे अंमलदार शिरपूर फाटा येथे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना संशयित गोपाल आढळून आला. तो उडवा उडवीची उत्तरं देत असल्याने त्याच्या ताब्यातील दुचाकीचे चेचिस नंबर व इंजिन नंबरवरून खात्री करता सदरची दुचाकी त्याने चोरून नेली होती. खालील मुद्देमाल हस्तगत केला. ऐंशी हजार रुपये किमतीची होंडा शाईन क्रमांक एम पी शेहेचाळीस झेड ए बारा एक्क्याऐंशी दुचाकी, एक लाख रुपये किमतीची पल्सर, ऐंशी हजार रुपये किमतीची होंडा शाईन, पन्नास हजार रुपये किमतीची स्टार सिटी आणि ऐंशी हजार रुपये किमतीची ग्लॅमर असा एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.